बालमित्रांनो, आपण गेल्या आठवड्यामध्ये पत्र कसं लिहायचं, आपल्या नातेवाईकांना, आपल्या पाहुण्यांना पत्र कसं लिहायचं याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती दिली होती आणि तुम्ही सर्वांनी पत्र लिहिण्याचा खूप छान प्रयत्न केलेला आहे. तर जान्हवीने पण तिच्या मामांना पत्र लिहिलेलं आहे. ते तिने कसं लिहिलं ते आपण सगळे आता तिच्याकडनंच ऐकणार आहोत. ठीक आहे.
प्रिय मामा, मला तुमची खूप आठवण येते. तुम्ही कसे आहात आणि आई कशी आहे? तुम्ही मला खूप दिवसापासून भेटला नाहीत. प्रिया आता कितव्या वर्गात गेली? मी राखीला तुमच्या गावाला आली होती तर तुम्ही मला सांगितलं होतं, मी 25 तारखेला दिल्लीला जातो तर तुला काय आणू? मी तुम्हाला सांगितली होती की मला कपडे आणाल. तुम्ही मला कपडे आणल्या का? मामा, तुमच्या घराजवळ राधा होती, ती तुमच्या घरी येते का? ती कशी आहे? आईची तब्येत कशी आहे? तुम्ही आणि आई आमच्या गावाला केव्हा येणार आहे? तुम्ही दिल्लीला इंजिनियरचा पेपर द्यायला गेल्या होत्या तर तुमचा पेपर कसा गेला? तुमचा निकाल लागल्यावर मला फोन करा. तुमच्या घरी काम करण्यावाल्या काकू येत होत्या, त्या आता काम करायला येतात का? मी आणि आई तुमच्या गावाला बसने दिवाळीला येणार आहे. तुम्ही आम्हाला बस स्टॉपवर घ्यायला याल. तुमची आईला खूप आठवण येते. तुमची लाडकी भाची जान्हवी.
आता जसं जान्हवीने पत्र लिहिलं आपल्या मामांना, त्या पद्धतीनं तुम्ही सगळे तुमच्या मामा, मावशी, आत्या ह्या सर्व पाहुण्या पईंना पत्र लिहू शकता या पद्धतीनं. ठीक आहे.